नमस्कार, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवी माहिती. म्हणजे आता आपल्या तोंडावर बरेच सण आले आहेत, तर आपण पूजेसाठी जी तांबे पितळेची भांडी वापरतो तर ती घासूनही बऱ्याचदा लख्ख होत नाही. तर आता ती न घासताही लख्ख कशी होतील ना ते आता आपण सोप्या पद्धतीने हे कसं करता येईल ना ते बघूया. श्रीकृष्ण जन्मोत्सवाची म्हणजे जन्माष्टमी आता जवळ आली आहे, तसेच सर्व सणांनाही आता सुरुवात होईलच. अशातच आता पूजेची भांडी बाहेर निघतील. आजकाल प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरात स्टीलची भांडी जास्त वापरली जातात. पितळ आणि तांब्यासारख्या धातूंचा वापर नगण्य आहे, कारण त्यांची देखभाल करणे तितके सोपे नाही. अशा परिस्थितीत ही धातूची भांडी स्वयंपाकघरातून बाहेर गेली आहेत, परंतु तरीही पूजा खोलीत वापरली जातात. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे हे धातू पूर्णपणे शुद्ध आहे. पूजेच्या खोलीत देवाच्या मूर्ती, दिवे, पूजा थाळी आणि इतर अनेक भांडी पितळ आणि तांब्याची असतात. पूजेमध्ये तांब्याची आणि पितळेची भांडी वापरली जातात. बऱ्याचदा ही भांडी काळी पडतात. अशा परिस्थितीत ती घासून स्वच्छ करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तर तेथे आपण अशाच तीन पद्धती सांगणार आहोत. यांच्या मदतीने आपण ही भांडी कोणत्याही मेहनतीशिवाय स्वच्छ करू शकता. चला आता आपण याबद्दल बघूया. तर तांब्या आणि पितळेची भांडी स्वच्छ करण्याचे मार्ग म्हणजे पहिला आहे टूथपेस्ट. आपण टूथपेस्टच्या मदतीने तांब्याची आणि पितळेची भांडी चमकवू शकतो. यासाठी फक्त टूथपेस्ट घ्या, नंतर जिथे डाग आहे तिथे ती लावा, त्यानंतर स्क्रबरने स्वच्छ करा. धुण्यासाठी गरम पाण्याचा वापर करा. असे केल्याने ही भांडी थोड्याच वेळात नवीसारखी चमकतील. पुढचं आहे व्हिनेगर. तर व्हिनेगरच्या मदतीने आपण पूजेसाठी वापरल्या जाणाऱ्या तांबड्या आणि पितळेच्या भांड्यांनाही पॉलिश करू शकतो. यासाठी आपल्याला प्रथम थोडे पाणी घ्यावे लागेल, त्यात व्हिनेगर मिसळायचं, नंतर त्यात घाणेरडी भांडी घालायची, त्यानंतर त्यात ही भांडी घाला आणि थोडी उकळवा, त्यानंतर स्क्रबरने हलके स्वच्छ करा. त्यामुळे जास्त प्रयत्न न करता भांडी स्वच्छ होते. पुढचं आहे लिंबू आणि बेकिंग सोडा. तर सण आणि पूजेदरम्यान घरा आणि मंदिरामध्ये तांबे आणि पितळेची भांडी वापरली जातात. जर ती काळी झाली असतील तर आपण लिंबू आणि बेकिंग सोड्याच्या मदतीने ही स्वच्छ करू शकतो. यासाठी बेकिंग सोड्यात थोडासा लिंबाचा रस मिसळा, तो भांड्यांवर लावा आणि स्वच्छ करा. पुढचं आहे चिंच आणि मीठ. तर चिंचेला कोमट पाण्यात भिजवा आणि त्याचा गर काढा. त्यात थोडे मीठ घालून ते भांड्यांवर घासून घ्या. चिंचेचे नैसर्गिक आम्ल ऑक्साईड थर स्वच्छ करते आणि भांड्यांना चमक देते. यानंतर पाण्याने चांगले धुवा आणि कापडाने पुसून टाका. तर आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली बरं हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.